श्री स्वामी समर्थ.
हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. आज आपण फोर टक्स ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर हेवी साईजचं, मोठ्या छातीचं म्हणजे चव्वेचाळीस छातीचं फोर टक्स ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर बघा, हे ब्लाऊज मापाला दिलेलं आहे. तर हे आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज. तर ह्याच्यावरून आपल्याला फोर टक्स ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर कश तर ह्याचं पूर्ण कटिंग तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर चला कटिंग पाहूया. तर ह्याची बऱ्यापैकी ह्याची काय काय मापे घेतलेले आहेत बघा. तर ह्याचं उंचीचं माप घेतलेलं आहे, पूर्ण छातीचं माप, बाहीचं, दंडघेरचं आणि कमरेचं आणि पुढील गळ्याचं इतकीच मापे घेतलेली आहेत. तर त्यावरून आता आपल्याला फोर टक्स ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर कशा पद्धतीने करणार आहे बघा. तर त्यासाठी बघा इथे मी अस्तर घेतलेलं. तर बघा हे अस्तर घेतलेलं आहे आणि या अस्तरची डबल फोल्ड घडी केलेली आहे. तर त्या साईडला सुटे पदर आहेत आणि ह्या साईडला माझ्याकडच्या साईडला बंद घडी आहे. तर आता इथून आपण उंचीचे माप घेणार आहोत. ब्लाऊजची पूर्ण उंची पंधरा इंच आहे. तर बघा इथं पंधरा इंचावर पॉईंट दिला, त्यामध्ये मार्जिनसाठी एक इंच वाढवलं म्हणजे एकूण सोळा इंच आपण घेतलेला आहे. तर ही उंचीची लाईन आपण अगदी व्यवस्थित अशी आखून घेऊया. तर आता ह्याच्यावरती आपण मापे टाकून घेऊया. तर इथं शोल्डर साडेपाच इंच घेतलेला आहे आणि गळा रुंदी सव्वा दोन इंच घ्यायची आहे. शोल्डर घेतलेला आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. तर मुंडा मी सहा इंच घेतलेला आहे. तर इथं देखील पाहूया आपण साडेपाच इंच बरोबर आहे का, आणि ही लाईन अशी आखून घ्यायची. तर ब्लाऊजची छाती बघा आपल्या चव्वेचाळीस इंच आहे. तर चव्वेचाळीसचा चौथा भाग अकरा इंच होतो. तर अकरा इंचावर एक असा पॉईंट दिला, त्यामध्ये मार्जिनसाठी दीड इंच एक्स्ट्रा घेतलं आणि ही लाईन अशी आखून घेतली. तर ब्लाऊजची कंबर बघा सदतीस इंच आहे. तर सदतीसचा चौथा भाग हा सव्वा नऊ इंच होतो. तर सव्वा नऊ इंचावर एक पॉईंट दिला, पाठीमागील डाचासाठी एक इंच आणि दीड इंच आपल्याला मार्जिनसाठी घ्यायचा आहे. तर ही फिटिंगची आणि ही मार्जिनची लाईन आखून घेतलेली आहे. तर इथं आता पाठीमागील मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर दीड इंचावर एक पॉईंट दिला आणि हा पाठीमागील मुंड्याचा आकार असा काढून घेतलेला आहे. तर बघा हा भाग तुम्ही कट करून घ्या किंवा अशीच घडी इथून अशी घडी जरी टाकला तरी देखील चालू शकतं, पण तुम्हाला हे कन्फ्यूज व्हायला नको म्हणून मी तुम्हाला हे कट करून दाखवते. तर हे कट करून घेऊया. हा पाठीचा भाग पुढील भाग कट करण्यासाठी असा ठेवून घेणार आहे आणि ह्याच्या भोवत्याने फक्त आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे.
तर बघा, हे मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आता उंचीमध्ये आपल्याला आणखीन एक इंच वाढवायचं आहे. तर पुढच्या भागामध्ये आणखीन एक इंच म्हणजे एकूण जितकी उंची आहे त्याच्यापेक्षा दोन इंच आपल्याला पुढच्या भागामध्ये एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि मागच्या भागामध्ये फक्त एकच इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर ही लाईन अशी आखून घेऊया. तर आता बघा, गळा रुंदी सव्वा दोन इंच घेतलेली आहे. पुढील गळा साडेपाच इंच आहे, तर मार्जिन सोबत साडेसहा इंचावर पॉईंट देऊया. आणि इथे बघा, गळा रुंदी मी अडीच इंच घेतलेली आहे खालच्या साईडला. तर हा बॉक्स तयार करून घेऊया आणि गळ्याचा गोल आकार द्यायचा आहे. तर बघा, हा गळ्याचा गोल आकार दिलेला आहे. तर इथे मुंड्याचं माप घेऊया, तर सहा इंचावर असा पॉईंट देऊया आणि इकडून साडेपाच इंचावर. तर बघा, पुढील मुंड्यासाठी आपण एक इंचावर पॉईंट देणार आहोत. तर एक इंचावर पॉईंट दिला आणि हा पुढील मुंड्याचा आकार असा काढून घ्यायचा आहे. तर बघा, आता हे जे डाच असतात ते डाचाचं आपण <clears throat> मार्किंग करणार आहोत. तर खालच्या साईडला मी क्रॉस पट्टी घेणार आहे. तर क्रॉस पट्टी मी इथे तीन इंचाची घेतलेली आहे आणि ह्या साईडला अडीच इंच, म्हणजे इकडं जितकी घेतो त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी आपल्याला ह्या साईडला घ्यायची आहे. तर बघा, हे क्रॉस पट्टीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपल्याला डाचाचं मार्किंग करायचं आहे. तर ब्लाऊजची जितकी छाती आहे त्याचा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे. तर चौथा भाग अकरा इंच आहे, त्यामध्ये मार्जिनसाठी एक इंच घ्यायचा आणि इथे असा पॉईंट द्यायचा आहे. तर आडवा डाच कसा घ्यायचा आहे ते बघा. तर ब्लाऊजची जितकी कंबर आहे ब्लाऊजची त्याचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. तर चौथा भाग हा सव्वा नऊ इंच येतो. तर इथं सव्वा नऊ इंचावर असा टेप ठेवलेला आहे, तो असा फोल्ड करून घ्यायचा आहे. याचं देखील आपल्याला निम्म करायचं आहे आणि याच्यावरती असा पॉईंट द्यायचा आहे. तर हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडायचा, म्हणजे हा झाला एक डाच. तर बघा, ह्या साईडला अर्धा इंच आणि ह्या साईडला अर्धा इंच अशा पद्धतीने आपल्याला हा डाच घ्यायचा आहे एक इंचाचा. हा एक इंचाचा डाच झाला. तर आता इथे बघा, क्रॉस पट्टीपासून गळ्यापर्यंत जितका अंतर येतं त्याचं देखील आपल्याला असा सेंटर काढायचा आहे आणि ते सेंटरला एक लाईन अशी आखून घ्यायची आहे. तर इथून बघा, आपल्याला दोन इंचावर असा तिरका पॉईंट द्यायचा आहे.
आणि इथपर्यंत आपल्याला हा डाच घ्यायचा आहे. आणि इथून देखील इकडं आपल्याला तिरकं दोन इंच घ्यायचं आहे. आणि इथून एक आपल्याला असा डाच घ्यायचा आहे. थोडासा असं सरळ न घेण्याऐवजी थोडासा खाली असा तिरका घ्यायचा. तर हा डाच आपला अगदी असा एक सूत इतकाच असणार आहे, त्यामुळे खूप काही इथं एक्स्ट्रा घ्यायची आवश्यकता नाही. फक्त एक दाब, जो आपलं हे एक दाब इतकं अंतर असतं ना, इतकाच आपल्याला हा डाच घ्यायचा आहे. तर हा डाच बघा, हा साईडला पाव इंच, ह्या साईडला पाव इंच असा अर्धा इंचाचा हा डाच असणार आहे. आणि इथून इकडं सुद्धा आपल्याला दोन इंचावर आणखीन एक पॉईंट द्यायचा आहे. तर बघा, तर हा डाच आपला जाणार आहे असा मुंड्यामध्ये. तर हा डाच आपल्याला असा फुगीर घ्यायचा आहे गोलसर. अशा पद्धतीचं डाचाचं मार्किंग केलेलं आहे. तर आता इथे कुठेही एक्स्ट्रा वगैरे काही वाढवायचं नाही, फक्त खालच्या साईडला एक इंच एक्स्ट्रा इतकंच वाढवायचं आहे. तर ही क्रॉस पट्टी मी पहिला कट करणार नाही, कारण हा आपला कपडा मध्येच कट होईल. तर इथून कट करून घेणार आहे आणि क्रॉस पट्टी नंतर वेगळी करणार आहे. तर बघा, मी हे इथून असं पहिला कट करून घेणार आहे. तुम्ही इथूनच ही जर क्रॉस पट्टी कट केली तर ही कमी पडेल, कारण ह्या क्रॉस पट्टीमध्ये आपल्याला आणखीन अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवून घ्यायचं असतं क्रॉस पट्टी, त्यामुळे आपल्याला वेगळीकडे कट करायची असते. तर बघा, तर इथेच तुम्ही अर्धा इंच खाली जास्त घेऊन ही क्रॉस पट्टी कट केला तर चालेल, पण मला बाहीसाठी कपडा लागणार आहे, त्यामुळे मी इकडं क्रॉस पट्टी, इथं जो एक्स्ट्रा कपडा आहे तिथे क्रॉस पट्टी काढणार आहे आणि इथे बाही कट करून घेणार आहे. तर हा आता आतला मुंडा आपण कट करूया. इथे आपल्याला असं नॉच मारून घ्यायचं आहे. तर हा झाला आपला पुढचा भाग. तर हे पुढचे दोन भाग झालेले आहेत बघा. तर सेम असंच मार्किंग ह्याच्यावरती करून घ्यायचं आहे. तुम्ही जर हे असंच ह्याच्यावरती अगदी व्यवस्थित ठेवला आणि हाताने असं प्रेस केला तर हे मार्किंग ह्याच्यावरती देखील उठतं, तर ते तुम्ही डार्क करून घेऊ शकता. तर आता हे पुढचा भाग झालेला आहे. तर हे एक्स्ट्राचा जो कपडा शिल आहे त्याच्यामध्ये मी क्रॉसपट्टी काढणार आहे. तर पहिला आपण बाहीचं मार्किंग करून घेऊया, म्हणजे कपडा आपला वाया जाणार नाही. तर बघा, तर बाहीसाठी ही अशी, तर बाही कटिंगसाठी ही अशी चोबल घडी टाकलेली आहे. तर आता बाहीला तर जोड द्यावाच लागणार आहे.
कारण बघा इतक्या मोठ्या मापाचं ब्लाऊज आणि ते देखील फोर टक्स ब्लाऊज म्हटल्यानंतर अस्तर इतकं एक मीटर देखील अस्तर त्याला पुरलं नाही, तर थोडं आपल्याला सव्वा मीटर अस्तर घ्यावं लागतं, तर जोड द्यावं लागत नाही. तर इथं मी जोड देणार आहे. तर बाही उंची आहे साडेनऊ इंच, तर मी इथे मार्जिनसोबत मार्जिनचा पाऊण इंच एक्स्ट्रा म्हणजे सव्वा दहा इंचावर पॉईंट देणार आहे. तर इथे वरच्या साईडला बघा दोन इंचावर अशी एक लाईन आखून घेतली आणि हा पाठीचा भाग आपण घेतलेला आहे ब्लाऊजचा. तर ही जी फिटिंगची लाईन आहे इथून आपल्याला असा टेप गोल फिरवत शोल्डरपर्यंत किती अंतर येते ते पाहायचं आहे. तर हे आपलं आलेलं आहे बघा सव्वा दहा इंच. तर आपली ही बाही रुंदी सव्वा दहा इंच आलेली आहे. तर बघा आता इथं आपल्याला कपडा थोडा कमी पडणार आहे, तर मी इथं ही जोड देण्यासाठी हा कपडा असा ठेवून घेते. तर बघा सव्वा दहा इंचावर असा पॉईंट देऊया. सव्वा दहा इंचावर पॉईंट दिला आणि मार्जिनसाठी आपल्याला दीड इंच घ्यायचा आहे. तर ही लाईन अशी पूर्ण उंचीची आखून घेऊया आणि इथून आपल्याला सव्वा दहा इंचावर असा पॉईंट द्यायचा आहे. आणि मुंडाकुली बघा साडेतीन इंच घ्यायची आहे थ्री फोर्थ बाहीसाठी. तर हे मुंडाकुलीचं आणि बाही रुंदीचं माप मिळवल्यानंतर जो पॉईंट येतो तिथून आपल्याला बाहीचा आकार घ्यायचा आहे. तर बघा आणि इथून पुढे आपल्याला दीड इंच मार्जिनसाठी घ्यायचं आहे. तर दंडघेर हा सहा इंच आहे, तर सहा इंचावर एक पॉईंट दिला आणि मार्जिनसाठी दीड इंच. तर हे इथून असं आपल्याला जोड द्यावा लागणार आहे. तर बघा हा इतकासा जोड येणार आहे दोन्ही साईडला. तर बाही कट करून घेऊया. तर बघा हा आपला जोड येणार आहे दोन्हीही साईडला. तर ह्याचा मला आणखीन असले दोन भाग घ्यावे लागणार आहे, कारण दोन्ही बाहीसाठी तर एका बाहीसाठी हे झालेलं आहे. तर ह्या साईडला बघा कट मारून घेते. तर हे जे एक्स्ट्रा कपडा राहिलेला आहे यामध्ये आपण क्रॉसपट्टी घेऊ शकतो. तर मी इथेच घेणार आहे, कारण हे आपलं क्रॉसपट्टीचं ऑलरेडी माप आहे. यामध्ये मी अर्धा इंच असं वाढवून क्रॉसपट्टी घेणार आहे. तर ही क्रॉसपट्टी देखील आपली तयार आहे. तर बघा हे आहे साडीतलं ब्लाऊज पीस मेन फॅब्रिक. तर ह्याची ऑलरेडी घडी टाकलेली आहे, डबल घडी करून घेऊया. तर बाही बरोबरच ठेवणार आहे, कारण याच्या आतमध्ये अजून भरपूर कपडा आहे, तर ते मार्जिनसाठी मी नंतर काढून घेणार आहे, कारण ह्याच्यावरती टीप मारलेली आहे. तर अगदी बरोबर असं ठेवून बाहीचं कटिंग करून घेऊया.
तर आता आपल्याला पाठीमागचा भाग आणि पुढच्या भागाचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे मी पहिला पाठीमागील भागाचं कटिंग करून घेते. तर जसं आहे तसं आपल्याला पाठीमागील भागाचं कटिंग करायचं आहे, कुठेही काही वाढवायचं वगैरे नाही. तर पाठीमागील गळा आहे दहा इंच, अकरा इंचावर पॉईंट दिला आणि इथे आपल्याला गळा रुंदी साडेतीन इंच घ्यायची आहे. तर असा गळ्याचा आपण आकार काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गळ्याचे आकार काढले तर तुमचं ब्लाऊज शोल्डरमधून अजिबात उतरत नाही. तर हे बघा, तर आता हे पाठीचा भाग झालेला आहे, बाही कट करून झालेली आहे. तर पुढील भाग आपण कट. तर बघा, साडीतलं भाग आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा सोडायचा असतो जेव्हा आपण क्रॉसपट्टीचं कटिंग करतो त्यावेळी. तर मी किती वेळा अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं हे पूर्ण लक्षात ठेवा, नाहीतर मग नंतर ब्लाऊजची उंची कमी पडते. तर हे बघा, फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग पूर्ण झालेलं आहे. तुम्हाला जर याचा शिलाईचा व्हिडिओ पाहायचा असेल तर मला नक्की कमेंट करा. कोणाची तर कमेंट आली तरच मी तो व्हिडिओ शेअर करणार आहे शिलाईचा. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.